मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीमध्ये बोलताना त्यांचे राजकीय विरोधक असलेल्या शरद पवारांचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांच्याबद्दल अनेक गोष्टी आवडतात असं म्हटल्यामुळे आता चर्चांना उधाण आलेलं आहे. शरद पवार हे जय पराजयाचा विचार न करता सातत्याने काम करत राहतात असंही फडणवीस म्हणालेले आहेत. तसंच आपल्याला शरद पवारांच्या बद्दल अनेक गोष्टी आवडतात, ते या वयात सुद्धा काम करतात हे कौतुकास्पद आहे असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे आता विविध चर्चांना उधाण आलंय. तर फडणवीसांनी केलेल्या वक्तव्यावरती राजकीय वर्तुळात काय प्रतिक्रिया उमटणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलं आहे.
No, I admire many things और बहुत सी ऐसी चीज़ें हैं कि जो नहीं करनी चाहिए उन्होंने, ऐसा भी मुझे लगता है. बट एक एक चीज़ जो शरद पवार जी में है वो उनकी कंसिस्टेंसी. देखिए, पॉलिटिक्स में वो एक ऐसा व्यक्ति है, चाहे हारे चाहे जीते, किसी भी सर्कमस्टांसेस में वो काम करते रहते. एट this age also वो जितना काम करते हैं मुझे नहीं लगता कि कोई कर सकता है. तो ये जो एक कंसिस्टेंसी उनमें है वो बहुत ज़बरदस्त है.
ओके.
फडणवीसांनी पवार साहेबांचं इतकं कौतुक केलं, त्या अर्थी त्यांनी दिल्लीची परवानगी घेतलीच असेल, दिल्लीची परवानगी घेतलीच असेल, नक्कीच घेतली असेल. आम्हाला पवार साहेबांविषयी आदर व्यक्त करायला कोणाची परवानगी लागत नाही महाराष्ट्रातल्या आमच्यासारख्या नेत्यांना, उद्धव साहेबांना. पण भारतीय जनता पक्षाचे सर्व निर्णय धोरणात्मक असतात. या भारतीय जनता पक्षाचा काय भरोसा नाही या नेत्यांचा, ते कधी कोणावरती हल्ला करतील आणि मग कौतुक करतील हे त्यांचं त्यांनाच माहिती.
पवार साहेबांचं एक हे बघा, ते विरोधात आहेत म्हणून त्यांना विरोधात बोलणं हा आमचा मुळात हेतू नसतो. पराजय मारून झाला म्हणून एकदम घरात बसले असं शरद पवारांच्या बाबतीत कधी घडलेलं नाही, किंवा विजय झालाय म्हणून मिरवणुका काढत ते कधी फिरले नाहीत, कधी ते ढोल वाजवत बसलेले नाहीत, कधी ते गुलाल उडवत आणि ते डान्स करत असलेले ते कार्यकर्त्याच्या मेळा घोळक्यात ते कधी गेलेले नाही. म्हणून हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. म्हणून पराभव झाला तरी काम केलं पाहिजे आणि जिंकलो तरी काम केलं पाहिजे. मला वाटतं हे चांगले लक्षण त्यांच्यामध्ये एक तरी निश्चित आहे.
तर नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या राजकीय विरोधकांपैकी एक असलेल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवारांचं कौतुक केलेलं आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री फडणवीसांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांबाबत एक वक्तव्य केलंय, ज्याने राजकीय वर्तुळात आता खळबळ माजलेली आहे. अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील संवाद तितका प्रभावी नाही असं म्हणत त्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची त्रुटी दाखवलेली आहे. ते दोघंही मला या वक्तव्याबाबत माफ करतील असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. त्यामुळे सत्ताधारी आघाडीतील अंतर्गत घडामोडींवरती पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलंय.
Ajit ji, Ajit ji or Eknath ji, because of this question, Ajit ji or Eknath ji, who do you think is better at communicating?
One more game. Let me tell you frankly, uh, they should forgive me. Both are not communicative.
Okay.